अपडेट इंडिया हर खबर रवीनिकेतनचे भाग्यवान विजेते मिरज तालुक्यातील सलगरे येथील प्रसिद्ध आणि लोकप्रिय रवींद्र वस्त्र निकेतन तर्फे दिवाळीच्या दरम्यान ग्राहकांसाठी राबवण्यात आलेल्या लकी ड्रॉ योजनेची सोडत दिनांक चार डिसेंबर रोजी संपन्न झाली दिवाळी दरम्यान खरेदी केलेल्या ग्राहकांना लकी ड्रॉ मधील विजेत्यांना दु चौकी एल ई डी टी व्ही मिक्सर कुकर यासारख्या विविध भेटवस्तू लकी ड्रॉच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या आहेत यामध्ये प्रथम क्रमांकाच्या तीन होंडा शाईन या बाईकचे मानकरी नंबर एक मनीषा प्रकाश बाफळे बेळंकी क्रमांक दोन राहुल गवळी बामणी क्रमांक तीन भीमराव पाटील सांगोला हे भाग्यवान विजेते ठरले आहेत या प्रसंगी शिरूरचे सद्गुरू कोंडिबा महाराज कवटे महंकाळ महाकाली साखर कारखान्याचे चेअरमेन अनिता सगरे तानाजी यमकर रवींद्र वस्त्रनिकेतनचे संचालक रवींद्र अथने राजेंद्र अथने यांच्यासह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी द्वितीय क्रमांकाचे बक्षीस ई डी टी व्ही साठी तब्बल तेवीस भाग्यवान विजेत्यांची नावे लकी टॉर्चच्या माध्यमातून घोषित करण्यात आली तर तृतीय क्रमांकासाठी एकोणऐंशी मिक्सर या गिफ्टच्या विजेत्यांची निवड व चतुर्थ क्रमांकासाठी कुकर या भाग्यवान विजेते लकी ड्रॉच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले लकी ड्रॉच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले लकी ड्रॉच्या माध्यमातून बक्षिसांचे मानकरी कोण होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचल्याने लकी ड्रॉच्या सुरुवातीपासूनच रवींद्र वसर्णिकेतांच्या तासगाव जयसिंगपूर सांगोला विटा तुंग जत शिरोळ सावळज कोळे पलूस संख कडेगाव कवटे मंकाळ व कर्नाटकातील रायबाग तेलसंग शिरूर येथील ग्राहकांनी सलगरे येथील मुख्य शाखेत उपस्थिती दर्शवली होती तसेच परिसरातील अन्य ग्राहकांनी रवींद्र वस्त्रनिकेतनच्या शाखेत उपस्थिती दर्शवली होती प्रत्येक मिनी स्टोअरच्या खरेदी केलेल्या ग्राहकांनी भाग्यवान विजेत्यांची नावे घोषित होत सर्वांचे लक्ष या लकी ड्रॉच्या घोषित होणाऱ्या नावाकडे लागून राहिले होते या सर्व भाग्यवान विजेत्यांना बक्षीस वितरण हे त्या रवींद्र वस्त्रनिकेतनच्या शाखेच्या स्टोरमधून वितरित करणार असल्याचे यावेळी रवींद्र वस्त्रनिकेतनच्या वतीने सांगण्यात आले आहे प्रत्येक गावचं तुम्ही व्यवस्थित अनाऊन्सिंग करणं ती चिठ्ठी मांडून घेणं लिहिणं कुठेही तुमच्यामध्ये म्हणजे जे व्यवस्थापन कौशल्य म्हणतो ते हिता मला बघायला मिळालं व्यवस्थापन कौशल्य खूप चांगलं आहे रवींद्रच त्यामध्ये काहीच शेखी आलो विचारलं किती शाखा आहेत जवळजवळ तुमच्या अठरा शाखा आहेत एक कौतुबास्पद बाद आहे बाब आहे आज रवींद्र सलगासारखे लहानशा गावात सुरू करून आज मोठ्या वटवृक्षटवृक्षात रूपांतर झालेलं आहे आज सगळ्यांचं हे खर म्हणजे मेहनत आहे तुमचं सगळ्यांचं जी जिवाळ्यात तुम्ही काम करताय आज तुमचे जे रेट्स आहेत कम्पेअर टू अदर रेट्स मी आज कालच मी मुंबई मध्ये होतो मुंबई मध्ये फिरत असताना मला मी काय शॉपिंग करत होतो त्यावेळेस मला नेमके हीच म्हणजे सलगर मधली ही शाखा आठवा अरे बापरे आमच्या सलगर मध्ये ही वस्तू ह्या ह्या रेटला आहे म्हणजे बाहेरचे रेट्स आणि तुमचे रेट्स खूप चांगले आहेत आज ग्राहक तुमच्याकडे एवढे ओढीने येतात हे तुमच्या रेट ना तुमचं जे आ, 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 माल पण आहे माल एक चांगल्या स्टँडर्ड क्वालिटीचा असतो तर असंच तुमची वाटचाल भरभराटीच होत जाऊ दे तुम्हाला असंच चांगलं यश मिळू दे अठराशे साल आज तुम्ही मल्टीस्टेट झालाय मला असं म्हणायचं की तुम्ही इंटरनॅशनल वाहतात कर्नाटकात महाराष्ट्रात मल्टीस्टेट झालेला आहे तर तुम्ही दुसऱ्या राज्यातही जा दुसऱ्याकडे पण जावा तुमची असच भरभराटी एवढ्या शुभेच्छा व्यक्त करतो थांबतो